नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी पाच सप्टेंबर प्रोमध्ये नीरज हॉटेलवर जातो. मेघना दार उघडते. एवढ्या रात्री नीरजला बघून ती जाम घाबरते, कारण तिने निशीला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. ती ती नीरज, तू ह्या वेळेस? नीरज मेघनाचा हात पकडून म्हणतो, मॉम कॉंग्रॅच्युलेशन्स, आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर येणार आहे. आता मेघनाला धक्का बसतो. ती एकदम ओरडते, काय? पण नीरज एवढा आनंदात असतो, तो हसून म्हणतो, यस. आता मेघना घाबरून म्हणते, कुणी सांगितलं तुला? निशीने. तो म्हणतो, नाही ना मॉम, निशी नाराज आहे, ती बोलत नाही माझ्याशी, पण मला समजलं. आता मेघनाच्या पायाखालची जमीन सरकते. ती बेडवर बसते आणि मनात म्हणते, कमाल आहे, निशी याला भेटली आणि माझ्याबद्दल तिने याला काहीच सांगितलं नाही, ही काय मिस्ट्री आहे? आता मात्र मेघनाला संशय येतो की निशी तिच्यासोबत नक्कीच काहीतरी खेळ खेळते. आता येणार खरी मेघनाची मजा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.